महाराष्ट्र सरकारचे सुप्रसिद्ध विशेष सरकारी वकील, Special Public Prosecutor S P P Ujjwal Nikam यांच्या विरोधात पुन्हा एकदा न्यायालयात प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तीन खून प्रकरणांमध्ये आरोपी असलेला विजय पालंदे याने मुंबई City Civil and Sessions कोर्टात अर्ज दाखल करून असा मुद्दा मांडला आहे की निकम हे जुलै महिन्यात राष्ट्रपतींकडून राज्यसभेसाठी नामनिर्देशित खासदार झाले आहेत. त्यामुळे त्यांचं राज्य सरकारकडून नेमणूक असलेलं एस पी पी पद टिकवणं हे संवैधानिकदृष्ट्या चुकीचं आहे. पालंदेंची बाजू. पालंदेच्या अर्जात भारतीय संविधानाच्या कलम एकशे दोन वजा एक वजा अ चा उल्लेख करण्यात आला आहे. या कलमानुसार संसद सदस्याला अपात्र ठरवण्याची तरतूद आहे. कोणताही व्यक्ती जर तो भारत सरकार किंवा कोणत्याही राज्य सरकारकडून नफा देणारा पद धरून असेल, तर त्याला संसद सदस्य होण्यासाठी अपात्र ठरवलं जाईल. मात्र संसदेतून कायद्यानं वेगळं जाहीर केल्याशिवाय हा अपवाद लागू होऊ शकत नाही. पालंदे म्हणतो की विशेष सरकारी वकील ही नेमणूक राज्य सरकारकडून केली जाते आणि त्याचे मानधन सार्वजनिक निधीतून दिलं जातं. त्यामुळे ते पद स्पष्टपणे ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये मोडतं आणि निकम खासदार झाल्यानंतरही जर या पदावर राहिले तर ते संसदेच्या दृष्टीने अपात्र ठरू शकतात. त्याशिवाय पालंदेने अर्जात असा दावा केला की निकम यांच्या राजकीय आणि कायदेशीर प्रभावामुळे खटला पूर्णपणे एकतर्फी होईल. याची तुलना त्याने डेव्हिड वर्सेस गोलायथ वॉर, म्हणजे छोट्याचा मोठ्याशी लढा, अशा प्रकारे केली. त्याची मागणी अशी आहे की न्यायालयाने निकम यांना एस पी पी पदावरून दूर करून नवीन सरकारी वकील नेमावा. निकम यांची बाजू. उज्ज्वल निकम यांनी यावर प्रतिक्रिया देताना सांगितले, विशेष सरकारी वकील हा सरकारी सेवक नसतो. त्याची नेमणूक ही कराराच्या आधारे, कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर होते. त्यामुळे हे पद ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये येत नाही. त्यांनी हेही स्पष्ट केले की ते न्यायालयात यावर सविस्तर उत्तर देतील. आधीही निर्माण झाला होता वाद. हा वाद नवा नाही. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत निकम भाजप उमेदवार म्हणून मुंबई उत्तर मध्य मतदारसंघातून मैदानात उतरले होते. निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी त्यावेळेस एकोणतीस प्रकरणांतून राजीनामा दिला होता, ज्यात सव्वीस अकरा दहशतवादी हल्ल्याचा खटला आणि पालंदेच्या विरोधातील प्रकरणेही होती. मात्र निवडणुकीत पराभव झाल्यानंतर ते पुन्हा या प्रकरणात एस पी पी म्हणून परतले. त्यावेळीही पालंदेने निकम यांच्या पुनर्नियुक्तीला विरोध केला होता, पण न्यायालयाने त्याचा अर्ज फेटाळून लावला होता. पालंदे विरुद्धचे प्रकरणे. विजय पालंदे हा आधीच दोन खून प्रकरणांमध्ये दोषी ठरलेला आहे. सध्या त्याच्या विरोधात तीन खून प्रकरणांमध्ये खटले प्रलंबित आहेत. दिल्लीतील उद्योगपती अरुण कुमार टिक्कूंचा खून, चित्रपट निर्माते करण कक्कडचा खून. तिसरं प्रकरण ज्यात अद्याप पीडित व्यक्तीची ओळख पटलेली नाही. यापैकी पहिल्या दोन प्रकरणात निकम विशेष सरकारी वकील आहेत. पुढची सुनावणी. पालंदेच्या या नवीन अर्जावर महाराष्ट्र सरकार आणि उज्ज्वल निकम यांच्याकडून प्रत्युत्तर मागवण्यात आले आहे. ही याचिका पुढील सुनावणीसाठी सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निश्चित करण्यात आली आहे. निष्कर्ष. या प्रकरणामुळे एक गंभीर प्रश्न पुढे आला आहे. संसद सदस्य आणि सरकारी वकील हे दोन जबाबदाऱ्या एकत्र निभावणं संविधानाशी विसंगत आहे का? याचं उत्तर आता न्यायालयच ठरवेल. पण एवढं निश्चित की यामुळे पालंदेच्या खटल्यालाच नव्हे, तर संपूर्ण न्यायव्यवस्थेतील पारदर्शकता आणि निष्पक्षतेच्या चर्चेला नवीन वळण मिळाले.